नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग अकोला संविधान गौरव महामेळावा पूर्वतयारी बैठक शासकीय विश्रामगृह अकोला येथे घेण्यात आली. यावेळी प्रदेशाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग प्राध्यापक सुनील मगरे तथा संदीप दादा पाटील यांनी संविधान गौरव महामेळावा पूर्वतयारी संदर्भात युग बदल न्यूज मराठीला दिल्या प्रतिक्रिया.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश सामाजिक न्याय विभाग यांच्या वतीने आयोजित संविधान गौरव महामेळावा औरंगाबादसाठी अकोला जिल्ह्यातून शेकडो तरुण कार्यकर्ते त्या ठिकाणी आमदार अमोलजी मिटकरी साहेब, महानगराध्यक्ष विजूबापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाशजी खाडे यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी औरंगाबाद येथे जातील, हा या ठिकाणी मला विश्वास आहे.
सहा महिन्यापूर्वी अजितदादांनी एक अतिशय धाडसी अशा प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील असे म्हणाले होते की लोकशाहीची मूल्य जर खऱ्या अर्थाने रुजवायची असेल तर त्यासाठी एक राजकीय पक्ष, त्या राजकीय पक्षाची विचारधारा, त्याचबरोबर एकनिष्ठ अशा प्रकारचे कार्यकर्ते आणि धाडशी धाडसी अशा प्रकारचं नेतृत्व. मला असं वाटतं की अजितदादाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये या तिन्ही गोष्टी आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी दिसून येतील. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका, अजितदादांची विकासाच्या संदर्भात असणारी धडपड ही समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत नेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जी वेगवेगळ्या फ्रंटल आणि सेल त्या ठिकाणी काम करतात, त्या फ्रंटल आणि सेलच्या कार्यकर्त्यांना अधिक कार्यक्षम करण्यासाठी वेगवेगळ्या अशा प्रकारचे मेळावे मागच्या पंधरा दिवसापासनं या ठिकाणी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये घेतल्या जात आहेत. मुंबईला महिलांचा मोठा महामेळावा त्या ठिकाणी झाला, त्यानंतर युवकांचा मेळावा पुण्याला झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाचा मेळावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नागसेन वनाच्या मातीमध्ये त्या ठिकाणी होतोय. हा मेळावा घेण्याच्या पाठीमागची भूमिका आमची एवढीच आहे की दादांनी हा निर्णय घेतल्याच्या नंतर, वेगळी अशा प्रकारची राजकीय भूमिका घेतल्याच्या नंतर काही राजकीय विरोधक जाणून बुजून समाजामध्ये हा गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत की अजितदादांनी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांसोबत त्या ठिकाणी फारकत घेतली, फुले शाहू आंबेडकरांचे विचारासोबत त्यांनी तडजोड केली, अशा पद्धतीचा गैरसमज लोकांमध्ये पसरवून त्या लोकांची दिशाभूल करण्याचं काम काही राजकीय नेत्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि म्हणून समाजाला दादांची संविधानाच्या संदर्भात असणारी भूमिका ही लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराप्रती दादांची दादांची असणारी आदर आणि आस्था ही समाजापर्यंत पोहोचवण्याच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने संविधान गौरव महामेळाव्याचं आयोजन आम्ही छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी केलंय. त्या मेळाव्याच्या तयारीसाठी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन सामाजिक न्याय विभागाच्या कार्यकर्त्याला या मेळाव्याला येण्याच्या संदर्भात विनंती करण्यासाठी अशा प्रकारच्या बैठका आम्ही आज घेत आहोत. आज अकोल्याला या ठिकाणी बैठक झाली आणि मला सांगायला या ठिकाणी अतिशय आनंद वाटतो की अकोल्याच्या सर्व तरुण आमच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने त्या महामेळाव्याला येण्याच्या संदर्भातलं आश्वासन आज आम्हाला या ठिकाणी दिलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.